जयदीप आपटे या चोवीस वर्षाच्या युवकाला कुठलाही अनुभव नसताना जे कंत्राट दिलं गेलं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून आणि ते शिल्प साकारताना या आपटेनी शिवाजी महाराजांच्या डाव्या डोळ्याच्या भुवईच्या वर एक खोप दाखवली आणि ज्यावेळेस फेसबुकवर त्यांनी या चित्रासंदर्भात पोस्ट केली त्यावेळेस त्याला कमेंट सुरू झाल्या की जयदीप हे तू नवीन इतिहास कसा आणला, तर तो म्हणला मला सोळाशे एकोणसाठ नंतरचा इतिहास महाराष्ट्राच्या समोर आणायचा होता आणि फार कमी लोकांना याबाबत माहिती आहे. आता याबाबत माहिती काय आहे तर जयदीप आपटे असा म्हणतो की अफजल खानाने शिवाजी महाराजांना तलवार मारली. वस्तुस्थिती अशी सांगते, दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानामध्ये जो जे युद्ध झालं त्याच्यामध्ये अफजल खानासोबत अफजल खानाचा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी होता. शिवाजी महाराजांचे वकील गोपीनाथ पंत बोकील होते. औरंगजेब अफजल खानासोबत सय्यद बंडा तर शिवाजी महाराजांसोबत जिवाजी महाले होते. आता तात्कालीन संदर्भ साधनं जर बघितली ज्याच्यामध्ये शिवभारत जे कवी परमानंद लिहिलेलं आहे, जेधे करीना आणि जेधे शकावली यामध्ये स्पष्ट असा उल्लेख आहे की राजियाने पट्ट्याने आदिम मारिला म्हणजे वकील मारिला. त्यावेळेस वकील जो आहे तो अर्थात कृष्णा भास्कर कुलकर्णी होता. इतिहासामध्ये त्याला का मारलं शिवाजी महाराजांनी तर त्याचं कारण स्पष्ट आहे की अफजल खानाचा कोथळा काढल्यानंतर ठरलं होतं की वकिलांनी कुठं हल्ला करायचा नाही, मात्र कृष्णा भास्कर कुलकर्णींनी तलवार महाराजांच्या डोक्यावर चालवली आणि ती खोप महाराजांना पडली होती आणि त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी कृष्णा भास्कर कुलकर्णीचे सुद्धा तुकडे केले होते. हा इतिहास असताना शाहीर अज्ञानदासांनी तो पोवाड्यामध्ये रेखाटलेला असताना जेधे शकावली जेधे करीनामध्ये असताना जाणीवपूर्वक आपटेंनी हा इतिहास रंगवला. याच्या मागचं कारण असं होतं की राजाच्या केसालाही आजपर्यंत कोणी धक्का लावू शकला नाही, मोगल लावू शकले नाही, डच पोर्तुगीज इंग्रज लावू शकले नाही, मात्र कृष्णा भास्कर कुलकर्णीने तलवार मारली आणि याचा पूर्ण मुलाखत याची सनातन प्रभात नावाच्या वृत्तपत्रामध्ये छापून आलेली आहे. त्याच्यामुळे माझा त्या आपट्याला प्रश्न आहे की या जाणीवपूर्वक ही खोप असलेली प्रतिकृती तू का दाखवली? शिवाजी महाराजांचे जगभरात जेवढे पुतळे आहेत त्या कुठल्याही पुतळ्यामध्ये अशी डाव्या भुवईच्या वर डोळ्याच्या कुठेही खोप नाही, पण हे जाणीवपूर्वक दाखवलं गेलं. जाणीवपूर्वक चुकीचा इतिहास महाराष्ट्राच्या माथी मारला गेला. याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि याचा खुलासा तात्काळ नौदल असेल किंवा पीडब्ल्यूडी असेल यांनी केलं पाहिजे की शिवाजी महाराजांच्या प्रतिमेवर ही खोप का दाखवल्या गेली याचा खुलासा सरकारने सुद्धा करावा अशी विनंती मी मागणी सरकारला करतो.
Zee चोवीस तास.